नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर जसं की पाठीमागच्या व्लॉगमध्ये आपण एंगेजमेंट सेरेमनी पाहिली, तर ह्या व्लॉगमध्ये आपण पूर्ण लग्न आणि त्याचप्रमाणे हळदीचा प्रोग्राम कसा झाला हे पाहणार आहोत. तर व्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा, मध्ये कुठेही स्किप करू नका, जेणेकरून की तुम्हाला व्लॉगचा देखील आनंद घेता येईल. तर माझं बॅड लक असं की ज्यावेळेस हळद चालू झाली त्यावेळेस राम नेमका झोपलेला. तर रामला झोळी वगैरे तिथे साईडला बांधलेली. तर झोळी बांधल्यानंतर तो लगेच झोपला, कारण दिवसभर तो खूप वैतागलेला, त्यामुळे मला जास्त हळदी एन्जॉय करता आली नाही. मी फक्त ड्रेस वगैरे घालून रामला जिथे झोपवलं आहे तिथे जाऊन बसले आणि एकदम लॉन्सच्या शेजारीच येथे जागा होती झोळी बांधण्यासाठी, तिथेच बांधली, म्हणजे मम्मीने वगैरे बांधून दिली आणि त्यानंतर मी तिथेच बसले. तर इथे माझे भाऊ वगैरे होते, त्यांना मी म्हणजे हाय बाय चालू होतं, तर त्यांना म्हणत होते तुम्ही थोडा वेळ बसा, मी जाऊन येते. तर ते पण थोडा वेळ थांबले आणि त्यानंतर मी हळदीसाठी गेले आणि मम्मीला म्हटलं की हळद झाल्यानंतर तू आवरून घे तुझं लग्नासाठीचं आणि मग तुझ्यानंतर मी आवरेल. तर जसंच हळदीचा प्रोग्राम आहे त्यावेळेस फक्त एक दोन फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर लगेचच मी लग्नाचे म्हणजे जे आपला ड्रेस आहे कॉस्ट्यूम ते घालण्यासाठी गेले आणि त्यानंतर माझी बहीण वगैरे तिथे येऊन बसलेली. तर ही माझी दोन नंबर मावशीची मुलगी आहे आणि जी मध्ये साडी घातलेली आहे ती माझी बालपणीची फ्रेंड आहे. आणि त्यानंतर हळद वगैरे त्यामुळे मला जास्त शूटच करता आलं नाही, त्यामुळे मी डिरेक्टली आपण लग्नामध्ये आलो आहोत आता. तर इथे लग्न वगैरे चालू होतं आणि नवरीने लग्नासाठी साऊथ इंडियन मेकअप लुक ठेवलेला होता आणि त्यानंतर सात फेऱ्यांसाठी नऊवारी घालणार होती, म्हणजेच पेशवाई होती I think, पेशवाई नाही सॉरी फ्रिलची जी येते ती होती. आणि एंगेजमेंटच्या वेळेसच तिची रिंग पण हरवलेली म्हणजे नवरीची, तर ती शोधण्यामध्ये खूप गोंधळ गेलेला आणि अशीच घाई गडबडीमध्ये म्हणजे सापडली त्यानंतर, पण असंच खूप घाई गडबड होते. रिंग थोडीशी लूज होती त्यामुळे कुठे पडली तिचं पण लक्ष गेलं नाही. त्यानंतर ती सापडल्यानंतर त्यात पण खूप टाईम गेला आणि त्यानंतर लग्न लावायला देखील खूप वेळ लागून गेला. आणि त्यानंतर असंच लग्न सोहळा पार पडला, म्हणजेच मध्येच अंतरपाट वगैरे धरून सर्व मंगलाष्टके झाल्यानंतर आणि जसं लग्न पार पडलं तसं मुलांनी ते माहीत नाही कोणत्या कलरचे स्प्रे वगैरे आणले होते, तर पूर्ण स्टेजवर इतकं म्हणजे बॅड स्मेल आणि एकदम असं म हेडॅक झाल्यासारखं झालं एकदम. त्यामुळे सर्व म्हणजे पंडित वगैरे सर्व खाली येऊन थांबलेले, तर बॅड स्मेलमुळे सर्वांना म्हणजे चक्कर आल्यासारखं आणि हेडॅक झाल्यासारखं झालं, त्यामुळे सर्वच खाली आले. त्यामुळे मी तेथे पण जास्त शूट केलं नाही आणि स्टेजवर खूप जास्त गर्दी झालेली आणि राम ह्या वेळेस पण झोपलेला होता लग्नाच्या वेळेस, त्यामुळे त्याचा ड्रेस पण मला चेंज करता आला नाही आणि मम्मी त्याला मांडीवरती घेऊनच झोपलेली झोळीतून आणून, कारण सर्व रिलेटिव्ज वगैरे खाली आलेले, भेटणं मिळणं वगैरे चालू होतं त्यामुळे. तर ही जी वन पीस घातलेली आहे ती माझ्या दोन नंबर मावशीची मुलगी आहे. आणि असंच आता त्यानंतर नेक्स्ट विधीमध्ये आपण येत आहोत. तर येथे जे हळकुंड वगैरे असतं ते दोरीला बांधण्यासाठी आणि इथे विधी असतो. तर ह्या विधीला प्रॉपर काय नाव आहे हे मला माहीत नाही, पण हा पण विधी असतो. त्यानंतर आत्ता जे पाहिले ते नवरीचे मामा मामी आहेत आणि इथे जो प्रोग्राम चालू आहे त्यासाठी अशा चार जणी साईडला जो थ्रेड धरून उभं राहतात तसं ते चालू होतं. आणि ह्यावेळेस फोटोज वगैरे सुद्धा क्लिक केलेले. तर जे हळदीचे आणि लग्नाचे पिक्स आहेत, जे फोटोज, ते मी लास्टला तीन ते चार तुम्हाला ॲड करून देईल, जेणेकरून की तुम्हाला लुक्स देखील पाहता येतील की कसा लुक केलेला होता. आणि रामला ज्यावेळेस उठला त्यावेळेसच मी रेडी करून आणलेला, तर त्यावेळेस ऑलमोस्ट सर्व कार्यक्रम आवरलेला होता. फक्त मी फोटोजसाठी त्याचं आवरलेलं आणि फोटोज वगैरे त्याचे क्लिक केलेले. तर हे जे आत्ता बसलेले आहे कन्यादानासाठी, हे आहेत नवरीचे आईवडील, जे की म्हणजे कन्यादानच होतं I think हे, पण त्यांना पण बसवलेलं होतं. तर माझं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस तर असं नव्हतं केलं, पण I don't know कशामुळे काय बसवलेलं होतं. आणि मामा मामी यांचं सर्व कन्यादान वगैरे झालं आणि त्यानंतर थोडंसं फोटो सेशन वगैरे झालं. आणि त्यानंतर नवरी मुलीला सात फेऱ्यांसाठी साडी चेंज करायची होती, तर ही नऊवारी साडी घातलेली होती. आणि त्यानंतर ही माझी बहीण आणि आम्ही नेक्स्ट टाईम जेवण करत होतो. सकाळी एंगेजमेंटच्या वेळेस केलेलं आणि डिरेक्टली लग्न झाल्यानंतर परत एकदा केलेलं. आणि इथे आता चालू आहे जे कानपिळी असते, म्हणजे भावाचं नवरीची जो भाऊ आहे तो नवरदेवाचा कान पिळतो आणि त्यानंतर त्याला काहीतरी गिफ्ट्स वगैरे द्यायचं असं, तर हे चालू होतं. तर नवरीला देखील हा एकच भाऊ आहे आणि एक बहीण आहे, असे तिघंजण आहेत ते. आणि त्यानंतर त्याने जो ड्रेस वेअर केला होता तोच त्याला गिफ्टमध्ये भेटलेला होता आणि हे सुद्धा मी शूट केलेलं. आणि राम ह्या वेळेस पण झोपलेला, त्यामुळे माझं निवांत चालू होतं. आणि सर्व लग्नाचं, एंगेजमेंटचं, हळदीचं शूट वगैरे सर्व मीच केलेलं माझं, कारण की राम झोपल्यामुळे थोडंसं मला कोऑपरेट करता आलं सर्व प्रोग्राम वगैरे. आणि त्यानंतर आत्ता जे पाहिलं ते रामचा मी ड्रेस वगैरे चेंज करून त्याला रूममध्ये नेऊन त्याला चेंज करून वगैरे आणलं होतं. आणि त्यानंतर मंगळसूत्र घालण्याचा विधी वगैरे हे सर्व आवरल्यानंतर डिरेक्टली फोटो सेशनमध्ये चालू आहे. आणि राम हे जे कुर्ता घातलेले आहेत हे माझे मामा आहेत, मामाजवळच मी रामला ठेवलेलं आणि त्यांच्याजवळ जास्त वेळ राहिला, त्यामुळे मला जास्त काही लोड आले नाही. आणि त्यानंतर इथे म्हणजे पाया पडताना वगैरे फोटोज वगैरे सर्व क्लिक करत होते. तर जे का हे सुनमुख वगैरे असतं ते तर त्यांनी गे पाहिलंच नाही, म्हणजे डिरेक्टली ज्यांनी केलं होतं त्यांनी मावशीकडे सर्वांनी आणून दिलेलं. तर ही माझी मावशीची मुलगी म्हणजेच नवरदेवाची जी चुलत बहीण आहे ती, आणि इथे माझे आहेत मम्मी पप्पा. आणि त्यानंतर थोडंसं फर्निचर वगैरे दाखवून दिलं तुम्हाला, थोडंसं एकदम थोडंसं, कारण जास्त शूट करता आलं नाही आणि तिथे लाईटचा प्रॉब्लेम पण होता, त्यामुळे डार्कनेसमध्ये काही दिसत नव्हतं. आणि त्यानंतर इकडे गार्डनमध्ये सर्वजण आलेले, फोटोज वगैरे सर्वांचे क्लिक करण्याचा प्रोग्राम चाललेला. आणि त्यानंतर मला साडीमध्ये देखील खूप इरिटेट व्हायला लागलं, त्यामुळे लास्टली मी ड्रेसच चेंज करून ठेवला, कारण नवरीला ज्यावेळेस पाठवणी वगैरे करायची असते त्यावेळेस मला सोबत जायचं होतं सोबत जायचं होतं म्हणून रामचं आणि माझं दोघांचंही चेंज करून घेतलं मी.
त्यानंतर सर्व प्रोग्राम आवरल्यानंतर शेवट येते ती पाठवणी, म्हणजे नवरी मुलीला नवरदेवाच्या घरी पाठवण्याची वेळ येते. त्यावेळेस सर्व हे माझे भाऊ बहीण आहेत आणि सर्वांची छान एन्जॉयमेंट झाली आणि छान लग्न सोहळा पार पडला एकदम आणि सर्वांनी खूप एन्जॉय केलं. आणि त्यानंतर येथे लास्टला जी पाठवणी करायची आहे त्याचीच तयारी चालू होती आणि सर्वांनी ड्रेस वगैरे म्हणजे जे घरी जाण्यासाठी जायचं होतं त्यांनी सुद्धा देखील चेंज करून घेतलं सर्वांनी. आणि खूप टाईम झालेला. तर ह्या विधीला देखील काय म्हणतात हे मला माहीत नाही, म्हणजे देव वगैरे असतात ते सोडण्याचा कार्यक्रम वगैरे करतात तिथे, पण प्रॉपर नाव मला माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ह्या विधीला काय होतात. आणि नवरीचे सर्व ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत, तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ज्यांनी सर्व आपले व्लॉग्स एन्जॉय केले असतील. I think wedding सिरीजमधला हा तिसरा किंवा चौथा व्लॉग असेल. यानंतर जो व्लॉग येईल तो आपला खूप इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे, जो की नवरी मुली मुलगी ज्यावेळेस नवरदेवाच्या घरी जाते त्यावेळेस तिथे म्हणजे गुळणी वगैरे फेकण्याचे प्रोग्राम वगैरे होतात तो. तर त्यामुळे आपला नेक्स्ट व्लॉग देखील तुम्ही खूप एन्जॉय करा आणि पाहायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून की व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला लवकरच नोटिफिकेशन भेटेल की व्हिडिओ कधी अपलोड होत आहे आणि तुम्हाला लगेच जाऊन चेकआउट करता येईल आणि तो एन्जॉय देखील करता येईल. आणि त्यानंतर येथे नवरी मुलीला पैसे वगैरे देतात, म्हणजे पाठवणीच्या वेळेस आई वडील असतील किंवा काका काकी चुलते सर्वजण असंच. आणि त्यानंतर एक खूप इमोशनल मुमेंट असते ही स सर्व मुलींसाठी. आणि ज्यावेळेस माझी बहीण वगैरे आम्ही पाठवणी करताना इथे बसलेलो होतो तर आमच्या डोळ्यात देखील पाणी आलं, कारण आपल्याला आपले दिवस आठवतात ज्यावेळेस आपण दुसऱ्यांचं कोणाचं पाहतो त्यावेळेस. आणि राम पण मस्त फ्रेश झालेला, कारण त्याची छान झोप झाली होती.
आणि फायनली नवरी मुलीची पाठवणी झाली. तर जास्त वेळ लागणार नव्हता जाण्यासाठी, हार्डली अर्धा तास लागतो म्हणजे लॉन्सपासून मावशीच्या घरी जाण्यासाठी. आणि मामाचीच गाडी होती त्यामुळे काही प्रॉब्लेम आला नाही. आणि त्यानंतर त्यांच्या गावामध्ये आम्ही गेलो तर इथे रात्रीचंच त्यांनी देवदर्शन वगैरे घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देखील जाणार होते. तर जवळच तिथे गावात त्यांचं देवदर्शन वगैरे झालं आणि तेथून आम्ही घरी जाणार होतो, कारण की इथे सुरुवातीला पाया वगैरे पडणार होतो आणि घरी गेल्यानंतर वरातीचा देखील कार्यक्रम होणार आहे. देवदर्शन आवरल्यानंतर आम्ही लगेचच घरी आलो आणि इथे रामचे सुद्धा ड्रेस वगैरे मी चेंज करून घेतलं आणि त्याला थोडं फ्रेशनअप केलं, त्याला शिरा वगैरे बनवून खाऊ घातला थोडासा घरी आल्यानंतर. तर डिरेक्टली आम्ही इथे आल्यानंतर सर्वांचं म्हणजे थोडंसं खाणं वगैरे चालू होतं आणि बिर्याणीचा बेत देखील होता त्यामुळे. आणि तिथून मी वरती थोडंसं मावशीच्या घराकडे आले. तर मावशीच्या घरी नव्हतं थांबवलेलं आम्हाला, खाली म्हणजे जे काकीचं घर आहे म्हणजे मावशीच्या जाऊबाई, तिथे आम्हाला सर्वांना थांबवलेलं. तिथून मावशीच्या घरी आलो इकडे वरती आणि इथे बिर्याणीचा बेत चालू होता. आणि खाली म्हणजे गेल्यानंतर थोडंसं वरती आल्यानंतरच मी हे सर्व शूट करायला घेतलेलं. तर हे आहे मावशीचं घर. तर मी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये की कसं आहे तिचं देखील, म्हणजे थोड्याशा ग्लिम्स वगैरे दाखवून देईल. तर इथे रामची आणि आमची मस्ती चालू होती आणि पोर्चमध्येच आम्ही बसलेलो, खूप थंड वारा येत होता आणि रामला मी काहीच कवर करण्यासाठी आणलेलं नव्हतं म्हणजे कॅप वगैरे. तर मी रामला लगेच झोपून घेतलं आणि माझं बॅड लक असं की राम झोपल्यानंतर त्याला सांभाळण्यासाठी कोणीच नव्हतं, त्यामुळे मला अजिबात देखील वरात थोडीसुद्धा एन्जॉय करता आली नाही. तर अकरा साडे अकरा वाजताच आम्ही लगेच झोपून घेतलं आणि राम झोपल्यामुळे मला काही ऑप्शन राहिला नाही. रामला मी झोळी वगैरे बांधून रामसोबतच लगेच झोपून घेतलं, कारण की त्या जर डी जेचा एवढा मोठा आवाज होता की मला आवाजच आला नसता राम रडल्यानंतर, त्यामुळे मी देखील झोपून घेतलं लगेच. पण ज्यावेळेस नेक्स्ट डे आला म्हणजे चार वाजता सकाळी मला पहाटे जाग आली आणि पाहते तर काय सर्वच गायब होतं डी जे वगैरे, आणि त्यामुळे मला काही शूट वगैरे करता आलं नाही. म्हणजे ते आपण नवरीला आतमध्ये वगैरे घेतो, उखाण्यांचे प्रोग्राम किंवा थोडंसं अंगठी सापडण्याचे कार्यक्रम वगैरे होतात, ते मी काहीच शूट केलं नाही. मला खूप वाईट वाटलं नंतर, कारण की ह्या सर्व ज्या आठवणी आहेत, मेमरीज, आपण व्हिडिओज जे फिल्मिंग करतो त्या देव त्याबरोबरच आपण त्या सेव्हसुद्धा करत असतो, कारण ह्या ज्या मेमरीज आहेत त्या लास्ट आपल्याला फॉरेवर राहतात. तर आता तुम्ही पिक्स एन्जॉय करा आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओ जे आहे त्याला जास्तीत जास्त व्ह्यूज येतात, पण तुम्ही लोक त्याला अजिबात सबस्क्राईब करीत नाही, त्यामुळे सबस्क्राईब करा. Bye bye.